नमस्कार, मी Sharad Sadvilkar माझ्या देवळे गावातून बोलतोय. आज इथे फार सुंदर वातावरण आहे, पाऊस मस्त पडतोय, हे लावणीचा हंगाम चालू आहे आणि आम्ही सगळे भाऊ आलोय तिथे. हा माझा भाऊ सुधीर आहे. सुधीर हाय कर.
हाय हाय बाय.
हा, सुधीर आहे माझ्याबरोबर. हा इकडे चल पुढे चल.
ह्याला घे, ह्या ह्याला घे.
हा इथे बंड्या हे करतोय, ट्रॅक्टर फिरवतोय, लावणी करतोय. पाणी बघा इथे परेच्या बाजूला आहे, म्हणजे आमच्या ओढ्याच्या बाजूला आहे, त्याच्यामुळं पाणी भरपूर झालंय. ही प्रगती ना, हे प्रगती आहे. हे मस्त बघा पाठी परेच्या पलीकडचा सी सीन बघा, किती सुंदर एकदम हिरवळ झालेली आहे. हे काय तिकडे सुद्धा चालू आहे. ते तुमचीच माणसं आहेत, निकम आहेत काय ते?
महादेव नाही,
हा महादेव कृष्णा, हा कृष्णा माहित आहे
महादेव काय
कृष्ण आहे तिथे.
कृष्ण आहे तो.
कृष्णा त्याची बायको.
होय.
सगळीकडं. हे जरा हाय कर बंड्या, हाय कर, हात दाखव, तो लाजतो.
लाजणार नाही तर काय?
हे तुम्हाला युट्यूबला टाकणार आहे मी. हा मग हे काकी, हे काकी काकी हे चल छत्री उचल. ही म्हातारी ऐंशी वर्ष वयाची म्हातारी आहे, तरी त्या सुनाना मदत करते, लेकाला मदत. अरे तुझा चेहरा दाखव ना, लाजतेस काय? इकडे इकडे हा चेहरा उचल. हा ही ऐंशी वर्षाची म्हातारी आहे, ही दाढ काढते, दाढ म्हणजे भात काढते, ते लावणी लावणार ती नंतर. हा तर ही पुष्पा आहे. तुमचं नाव काय? तुम्ही स्व पातेरेच ना? हा ते पातेरे. तो जो नांगरतोय त्याची बायको ना? हा तो नांगरतोय त्याची बायको आहे. आणि सगळं मस्त हास्य हास्य मजेत चाललंय. कसं वाटतं? मजा वाटते ना? हा मजा वाटते ना? जरा एक काम करा, हे दोन उचला ते जरा मुठा, ह्याला मुठा म्हणतात, ते लावणीसाठी वापरतात. हा आणि हे काय तुमचं खोल ना, काय म्हणतात? खोल, खोल, त्याच्यामुळं पावसापासून संरक्षण मिळतं.
म्हणजे मोठं
हा हा आता काय माहितीये, ही आमची कोकणी माणसं आहेत ना, ही अशीच आहेत. एवढ्या त्रासातून एवढ्या पावसातून सुद्धा काम करतायत तरी हसून खेळून आहेत. हा कोकणचा खरा आनंद आहे. हा हा जरा जरा एक गाणं गाणं तुमचं शेतीतलं गाणं होऊन दे, होऊन दे ना. बोल बोल. हा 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 बोल बोल पुढे.
आता उद्या बोल.
काम करता करता ते गाणं गातायत, वरून पाऊस पडतोय, किती छान हे आहे वातावरण आहे. आमच्या घराच्या बाजूला त्यांची शेती चालू आहे.
विरोधात.
हा, आणि आता इथे लावणीचा हंगाम जोरात चालू आहे. आता आम्हाला तिथे जाता येत नाही, जाम चिखल झाला इथे, चिखल केलाय त्यांनी, लावणी लावले, त्यामुळं इथे खाली दाड काढण्याचा म्हणजे रोपं काढण्याचं काम चालू आहे. आणि हे इथे डोंगरे, तुम्ही काय करताय आता?
भास्कर डोंगर शेती.
हा, शेती नाही, आता काय करताय इकडे?
आता आम्ही नागरट करतोय.
नागरट करतायत ते, त्यांचं ते मशीन चालू आहे तिकडे.
मशीन चालू आहे.
एक मिनिट, मशीन चालू आहे. कोण चालवतंय तुमचं मशीन? पोरगा आहे का?
हा, ऋषिकेश डोंगरे.
अं, ऋषिकेश डोंगरे त्यांचा ते हे करतोय, चिरंजीव, अं, नागरट करतोय.
चिरंजीव. भास्कर डोंगरेचा चिरंजीव.
अं, हे आताचं जे वातावरण आहे ना, स्वर्गीय एकदम आनंद इथे देतोय आम्हाला. हे आमचं इथे पॉवर स्टेशन आहे. तर हम्म, त्यांच्या घरातली माणसं पण लावणीत आहेत.
आणि त्यांच्या घरातली माणसं आहेत.
हे काम भरपूर जिकरीचं आहे, पण आनंदान करतायत या बायका. लोक म्हणतात शेती करत नाही, पण इथे शेती जोरात चालू आहे. भात शेती हे करतायत. हम्म, तो नांगरणी चालू आहे, त्यांचा पोरगा नांगरणी करतोय.
हा, नांगरणी.